श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय 17वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी महामंगला, जय जयाजी भक्तपाला, जय जयाजी तमालनीला, पतितपावन नरहरे. हिरण्यकश्यपू महाक्रूर, सज्जनांचा शत्रू थोर, तयांचे तू फाडून उदर, मरण त्याचे साधिले. प्रल्हाद रक्षणासाठी तू जन्मलास स्तंभापोटी, रूप अनुपम जगजेठी धारण ते करून. सात दाढा भयंकर आयाळ रुळे मानेवर, नेत्र जेवी खदिरांगार ब्रह्मांड जाळू पाहती. त्या भयंकर रूपाची भीती नसे भक्तासाची, पिले जेवी वाघिणीची अंगावर खेळती तिच्या. तुम्हा पाहून देवराया लक्ष्मी न धजे पुढे यावया, ऐशा स्थितीत लागला पाया भक्त तुझा नरहरे. तू भक्तवत्सल लक्ष्मीकांत ऐसे सांगत आले संत, पुरविशी भक्त मनोरथ काही न त्यासी म्हणसी कदा. त्या आपल्या ब्रीदासी जाग आता ऋषिकेशी, दासगणू लागला पायांसी अभय असू दे पांडुरंगा. गजाननाचे परमभक्त होते काही अकोल्यात, तयाचिया सदनाप्रत हमेशा यावे समर्थांनी. चापडगावचे बापू कृष्ण खटाऊ शेटाचे कुटुंब जाण, गोंडूलालचा नंदन बच्चूलाल नाम ज्याचे. जिजीबाई पंडित आणिकही होते बहुत, त्यांची नावे तुम्हाप्रत किती सांगू विबुधहो. एके वेळी अकोल्यात आले गजानन स्वामी समर्थ, खटाऊच्या गिरणीत मुक्काम त्याने ठेविला. एक भक्त मलकापुरी विष्णुसा नामे निर्धारी, त्यांच्या वाटिले अंतरी समर्थ आणावे मलकापुरा. त्याने आमंत्रणाचा वशिला भास्कराच्या द्वारे लावला. हाच भास्कर होता झाला समाधिस्थ आडगावी. तो त्या वेळी होता जवळ, करी कारभार अंगे सकळ, विष्णुसाला होते बळ याच भास्कर पाटलांचे. भास्कर म्हणे मलकापुरी चला समर्था लवकरी, भक्त विष्णुसाच्या घरी बोलवण्यास आला तो. मनोरथ येतील भक्तांचे तुम्ही पुरविले असती साचे, आता मलकापुरीचे लोक वाट पाहती. तै समर्थ म्हणाले भास्करा सध्याच मी मलकापुरा येत नाही जाण खरा, तू आग्रह करू नको. फार आग्रह करशील तरी फजित पावशील, याचा विचार करी खोल. मी न बोललो काही तरी दोरीसी दिधला फार ताण, ती मध्येच तुटतसे जाण मी न हलणार येथून. तू ह्या फंदात पडू नको. भास्कर बोले त्यावरी काही असो मलकापुरी चला विष्णुसाचे घरी हीच विनंती गुरुराया. मी तुमचा लाडका मसी धक्का देऊ नका.
मी भरवसा दिला देखा तुम्हा येऊनी येण्याचा. ती प्रतिज्ञा माझी पुरी तुम्ही करावी आज खरी. चला आता स्टेशनावरी गाडीत बसावया कारणे. ऐसा आग्रह करून घेऊन आला गजानन मलकापुरा कारण न्यावयासी श्रोतेहो. भास्कराने विनवणी स्टेशन मास्तरा करोनी 12 जणांचा डबा त्यांनी खाली करविला संतास्तव. महाराज तैसेच बसले, ते न काही बोलले, जागेवरून नाही उठले गाडी सुटेपर्यंत. तो गाडी सुटण्याचा घंटा झाला अखेरीचा, डोळा चुकोनी भास्कराचा लीला केली ऐशा रीती. जो डबा मोकळा केला तो त्यांनी सोडून दिला. योगीराज जाऊन शिरला बायकांच्या डब्यामध्ये. आधीच मूर्ती दिगंबर, स्त्रिया घाबरल्या असती फार. त्यांनी वर्दी अखेर दिली असे पोलिसाला. पोलिसाचा अधिकारी तेथे आला सत्वरी, महाराजाला धरून करी खाली ओढू लागला. अरे वेड्या नंग्या पिरा, अक्कल कैसी तुज ना जरा, बायकांच्या डब्यात खरा येऊन कैसा बैसलास. हिसडा देऊन त्याच्या हाता तेथेच बसले तत्वता. अधिकाऱ्यांची भीती चित्ता मुळी न त्यांच्या वाटिली. मग तो अधिकारी भला स्टेशन मास्तरांकडे गेला. म्हणे डब्यापाशी चला आता बायकांच्या माझ्यासवे. दोघे डब्याजवळ आले. तो मास्तरांनी पाहिले योगीराज बसलेले बायकांच्या डब्यात. मास्तर पोलिसाच्या अधिकाऱ्याला ऐसा रीती बोलला, तुम्ही जाऊ द्यावे याला याच डब्यात बसून. हा आहे संत थोर, चालता बोलता ईश्वर, याच्या हाते न होणार गुन्हा तो केव्हाही. ते ऐकून अधिकारी बोलता झाला ऐशा परी, मी दिली आहे तार खरी ये विषयी वरिष्ठाला. आता माझ्या हातात काही न राहिले यत्किंचित. मी वर्दी दिली तुम्हा प्रत, तुम्ही वाटेल ते करा. स्टेशन मास्तरांनी आपली टोपी काढूनी बहु आदर दाखवूनी विनंती केली, महाराजा, तुम्ही खाली उतरावे, माझे एवढे ऐकावे, काय द्यावे आणावे प्रयोजन आपल्या मानसी. महाराज उतरले खालती, पुढे खटला भरला त्यांचेवरती, कायद्याप्रमाणे निश्चिती जठारसाहेबांसमोर. त्यांनी फिर्याद किर्यात घेतली, त्याची तारीख नेमली शेगावावरती भली चौकशीची श्रोतेहो. बापूसाहेब जठार आले शेगावांच्यावर, डाकबंगल्यात झाले स्थिर करण्या चौकशी खटल्याची. व्यंकटराव देसाई अकोल्याचे होते पाही, तेही आले ते ठाई काही कामानिमित्त. महाराजांच्या खटल्याची गावी पुकार झाली साची, म्हणून मंडळी शेगावाची फार मिळाली बंगल्यावर. ते देसाई म्हणती जठारास, आज कोणता खटला विशेष, तुम्हा पुढे आहे खास, म्हणून मिळाले लोक हे. जठार म्हणाले त्याते, याचे कारण तुम्हा ते कैसे न कळले वाटते, हेच मला आश्चर्य. तुमचे स्वामी गजानन नंगे फिरती म्हणून पोलिसांनी भरून हा खटला पाठविला. त्या खटल्याची चौकशी होणार आहे आज दिवशी, म्हणून वाटते ऐसे मसी लोक हे जमले असावेत.
हे ऐकता भाषण व्यंकटराव झाले खिन्न. बोलते झाले कर जोडून खटला हा न चालवावा. हे गजानन साधूची योग्यता आहे थोर साची. ती मूर्ती भगवंताची आहे पहा प्रत्यक्ष. तो विदेही पुरुष जाणा बंधन त्याला कशाचे ना. तो योग्यांचा योगी राणा वंदनीय अवघ्यांते. खटला भरला हीच केली पोलिसांनी चूक भली. ती पाहिजे दुरुस्त झाली आज आपल्या कराने. जठार म्हणती वकिलाला तुम्ही जाणता कायद्याला. याचा पाहिजे होता केला विचार तो पोलिसांनी. कारकुना म्हणती बोलावणे धाडा गजानना कारणे. ते ऐकुनी एक त्याने जवान पोलीस पाठवला. तो येऊन समर्थांसी म्हणे चला आता कचेरीसी. अधिकाऱ्याने तुम्हासी मज धाडिले बोलावण्या. बऱ्या बोल्याने चालावे फजितीस ना करून घ्यावे. ना तरी मला लागेल न्यावे तुमच्या हाता धरून. तै वदले गजानन आम्ही न उठू येथून. तुझे पाहता शिपाईपण ये धरी माझ्या करा. शिपायाचा हात धरिला तो ना सुटे किमपी त्याला. रक्तप्रवाह बंद झाला त्या दाबण्या योग्याने. हातासी लागली कळ जीव झाला व्याकुळ. करू लागला तळमळ शिपाई तो त्याच ठायी. शिपायासी वेळ झाला म्हणून पाठवले वकिलाला. त्या व्यंकटराव देसायाला समर्थांसी आणावया. जठार म्हणती तुम्ही जावे समर्थांसी घेऊन यावे. लोकांसी न जमू द्यावे बंगल्याभोवती निरर्थक. इतक्यात आला समाचार पोलिसाचा धरला कर. बसविला एका जागेवर महाराजांनी सहज लिहिले. मग देसाई तेथे आले त्यांच्या भक्तांसी बोलले. यावेळी नेसविले पाहिजे समर्था धोतर. ऐसी सल्ला मिळताक्षणी धोतर नेसविले भक्तांनी. ते टाकिले सोडोनी समर्थांनी रस्त्यात. गेले नागवे कचेरीस सवे होता भास्कर शिष्य. जठारांनी पाहता त्यास दिली खुर्ची बसावयास. या महाराज बसा येथ तुम्ही नागवे गावात का फिरता सदोदित हे काही बरे नव्हे. नागवे फिरणे हाच गुन्हा कायद्याने ठरविला जाणा. म्हणून विनंती आपणा द्या सोडून नंगेपण. ऐसे जठाराचे भाषण घेतले स्वामींनी ऐकून आणि केले हास्यवदन उत्तर त्यासी द्यावया. तुला काय करणे यासी चिलीम भरावी वेगेसी. उगीच नसत्या गोष्टींसी महत्त्व न यावे निरर्थक. ते ऐकता भाषण जठार गेले विरघळून. जनरीतीचे याला भान मुळीच नाही राहिले. हा ऋषभदेव भागवतीचा किंवा शुक्राचार्य साचा. किंवा नामदेवाचा हा दुसरा अवतार. हा निजानंदी सदा रत खचित आहे जीवन्मुक्त. नये लावता याप्रत गुन्हा विचारे केव्हाही. जेवी अग्नीचा अग्निपणा अग्नी सोडीत नसे जाणा. परी अग्निहोत्रांना कुंडात ठेवणे भाग त्यासी. अग्निदेव म्हणोनी ठेविल्या कुंडावाचून तो करील दग्धसदन. हा दोष त्याचा नसे. तैसे याचे नागवेपण आहे अग्नीचे समान. म्हणून याचा शिष्यगण आहे अपराधी ये विषयी.
वस्त्ररूपी कुंडाठायी जरी हा ठेविला असता पाही, तरी हरकत नव्हती काही, सर्वांस सुखद होते ते. ऐसा विचार पूर्ण केला जठारांनी चित्ती भला. आणि हुकूम फर्माविला त्यांनी पुढीलप्रमाणे. महाराज मूळचे जीवनमुक्त, त्या ठेवणे व्यवस्थित. भास्कराचे काम सत्य होते न ते केले त्यांनी. म्हणून मी भास्कराला 5 रुपये दंड केला. ऐसा खटल्याचा निकाल झाला जठरापुढे शेगावी. समर्थ म्हणाले भास्करासी पुन्हा ऐसा आग्रहासी, करशील का सांग मशी निज फजिती करून घ्याया. भास्कर काही न बोलला, मौन धरून राहिला. तेथुनी मंडळींनी केला ऐसा प्रकारे विचार. समर्थांसी अग्निरथी न बसवा येथून कल्पाती, विनाकारण कटकटी होती ते काही बरे नव्हे. हा क्रम कित्येक दिवस चालला असे शेगावास. भक्त बैलांच्या गाडीस बसवू लागले महाराजा. या रीती अकोल्यासी आले एकदा पुण्यराशी. बापूरावाच्या सदनासी जाऊनिया उतरले. याच वेळी यवन जातीचा साधू महताबशा नावाचा होता कुरुम गावी साचा मूर्तिजापुरा सानिध्य. त्याने बापूरावांप्रती सांगितले होते ऐशा रीती, जेव्हा समर्थ अकोल्यास येती तेव्हा आम्हा कळवावे. अकोल्यात आल्यावर श्री गजानन साधूवर बापूरावाने सत्वर मनुष्य धाडिला कुरुमासी. तो ऐशा रीती घडून आले महताबशा येण्या निघाले अकोल्यास याया भले समर्थांसी भेटावया. अकोल्याचा मनुष्य मध्ये भेटला रस्त्यात जो आला होता न्यावयास महताबशा कारणे. तो मनुष्य भेटताक्षणी के पुसू लागले मधुरवचनी त्या मनुष्या लागुनी महताबशा श्रोतेहो. तू न जावे कुरुमाला, बैस आमच्या गाडीला, आपण जाऊ स्टेशनाला, मीच आहे महताबशा. पहा संत आल्याचे वर्तमान कळले संता लागून, कोणी न सांगता जाण त्रिकालज्ञ ते खरोखरी. महताबशाच्या संगात दोन चार यवन होते अवघे येऊन सदनाते उतरले बापूरावाच्या दुसरे दिवशी प्रातःकाळा. महताबशा होता येथे बसला, महाराज आले तया स्थळा. निजलीले करून महताबशाचे धरून केस समर्थांनी ताडिले त्यास. त्या ताडण्याचा उद्देश हाच होता विबुधहो. यवजनातीत जन्मून काही न केला उपयोग जाण, यवनाचे अडदांडपण नाही अजून गेले रे. या अडदांडपणांनी तत्त्वघात होईल जाणी, मृत्युलोकीचे अवघे प्राणी चिंताग्रस्त होतील. तुझे महताब आहे नाव, त्याची काय आठवण ठेव, दोषरूपी तमावाव तुझ्यापुढे मिळू नये. हा द्वेषरूपी अंधार वाढत चालला वरचेवर, याची नाही तुला खबर म्हणून तुजला ताडिले. ऐसा मिळता इशारा महताबशा तोषला खरा, साधूच साधूच्या अंतरा जाणताती निःसंशय. जेव्हा महताबशाने ताडिले तै संगतीचे यवन भले कावरेबावरे होते झाले हे प्रकार पाहून. महताबशा बोलला त्यासी तुम्ही न राहावे आम्हापासी, जावे निघून कुरुमासी हेच आहे उत्तम.
शेख कडू शिवाय जाण. गेले चौघे निघून. तो द्यावयासी आमंत्रण बच्चूलाल पातला. म्हणे उद्या दयाघन यावे तुम्ही भोजना. या दासाचिया सदना हीच आहे विनंती. दुसरे दिवशी तांग्यात बसुनी समर्थांप्रत मोठ्या थाटांनी मिरवीत निजसदना आणिले. परी समर्थ तांग्याखाली उतरले नाहीत मुळी. तेणे मंडळी चिंतावली म्हणे का ना उतरली हे. तसाच तांगा नेला परत बापूरावाच्या सदनाप्रत. मंडळी पडली घोटाळ्यात समर्थ ऐसे का केले? काल आमंत्रण घेतले आज तांग्याखाली न उतरले. याचे कारण शोधिते झाले आपल्या आपण बुद्धीने. त्यात होता एक धूर्त तो बोलला अवघ्यांप्रत मला समजले इंगित या गोष्टीचे ये वेळा. महताबशाला वगळिले म्हणून महाराज नाही उतरले. भोजनाचे का न केले महताबशाला आमंत्रण. आता येऊन दोघांसी बसून एका तांग्यासी म्हणजे ते निश्चयेसी उभयांताही येतील. तेच वाक्य खरे झाले. दोघांलाही मिरवीत नेले. महताबशाला उतरविले मंदिराजवळील थिएटरात. श्रीरामाच्या मंदिरी गजाननाची उतरली स्वारी. परी तेही गेले अखेरी उठोनिया थिएटरात. अवघ्यांची झाली भोजने. मग महताबशा लोकांस म्हणे मला तुम्ही तिकीट देणे पंजाबचे काढून. ते शेख कडू बोलला ते महताबशा फकीराला तुम्ही कुरुमच्या मशिदीला टाकून कैसे जाता हो? ती मशीद बांधून पंजाबाशी जावे आपण. काम अर्धे टाकून जाणे उचित नसे तुम्हा. महताब शेख कडूशी बोलता झाला प्रेमेसी आग्रह करू नका मशी ये वेळी निरर्थक. गजाननाचा हुकूम झाला मजसी पंजाबात जाण्याला. आता एक क्षणही या स्थळा मी न राहू शके हो. समर्थांच्या कृपेकरुनी मशिदीचे काम पूर्ण होईल हे माझे वचन सत्य तुम्ही मानावे. धर्माविषयी द्वैत संतांठायी नसते सत्य ते अवघ्या धर्माप्रत समसमान मानिती. खुडे देऊन मशिदीशी तुम्ही नका वाढवू साची. ती वाढता दोघांची आहे हानी होणार. समान देऊळ मशिदीचे एकची आहे साचे. आकाराने भिन्नत्व त्याचे मानून भांडू नये हो. यवन तेवढा खुदाचा आणि हिंदू काय भुताचा. पोक्त विचार करा याचा मनुष्यपण टिकवावा. तरीच होईल कल्याण. हिंदू आणि मुसलमान हे एकाच देवापासून निर्माण असती झाले. धर्म बापा ज्याचा त्यांनी प्रिय मानावा प्राणाहुनी. परी विधर्माच्या ठिकाणी अलोट प्रेम धरावे. हे न आले जोवरी सौख्य लांब तोवरी. या मशीद होईल पुरी गजाननाच्या कृपेने. महताबशा निघून गेले पुन्हा न इकडे.
परत आले. या गोष्टींचे पाहिजे केले मनन हिंदू यवनांनी. पहा महताबशाला जरी ताडिते झाले साक्षात्कारी, परी द्वेष नव्हता अंतरी प्रेम अलोट होते हो. शहालागे घेतल्याविणा भोजन न गेला योगिराणा, हे मुद्दे मनी आणा या गोष्टींचे श्रोतेहो. असो या बापूरावांनी कांता एक होती साची, तिला भानामतीची बाधा होती विबुधहो. मळवट यावा घटिकेत, घटके माझी कंठी तात, घटके माझी वस्त्रांप्रत अग्नी तो लागावा. बिब्ब्याच्या पाठीवर फुल्या याव्या अपरंपार, करी दांडीवरील चीर जळून यावे अकस्मात. या भानामतीच्या त्रासांनी ती बापूरावाची कामिनी क्षीण गेली होऊन. अन्नपाणी न रुचे तिला भानामती काढण्याला, बापूरावे जाण त्याला आणले वाहून अकोल्यात. परी न झाला उपयोग खर्चही झाला अतोनात, गुण न आला किंचित अखेर त्यांनी जोडिले हात. श्री गजानन स्वामीला महाराज माझ्या कुटुंबाला भानामतीचा त्रास झाला, केले नाना उपायाला आता मात्र कंटाळलो. तुझी पाऊले माझ्या घरा आज लागली गुरुवरा, तेथेच का आसरा भानामतीस मिळावा. ज्या दरीत पंचानन बसला आहे येऊन, तेथेच का ओरडून दिमाख दाखवावा कोल्ह्यांनी. जेथे कस्तुरी दरवळली तेथेच का हो राहावी भली, गुरुराया ही आंघोळी घाण भानामतीची. ऐसी विनंती ऐकून गजाननांनी अवलोकन केले निजकृपे करून बापूराव कांतेला. त्यायोगे श्रोते तिची भानामती निमाली साची, नाही किंमत माकडाची सिंहाचिया पुढे हो. असो एकदा फिरत फिरत महाराज आले अकोटात, नरसिंगजीच्या भेटण्याप्रत बंधू आपला म्हणोनी. त्याच्या मठाशेजारी एक विहीर होती खरी, जाऊन त्या विहिरीवरी बसले गजानन महाराज. पाय आत सोडिले डोकावून पाहू लागले, आतील जलालागी भले वरच्यावरी श्रोतेहो. पाहून त्यांची ऐसी कृती लोक साशंक झाले चित्ती. नरसिंह महाराज विचारती अरे हे काय करतोस? गोदा यमुना भागीरथी तुम्हासाठी येथे असती, आणखी तीर्थे आहेत किती हे पाहतो डोकावून. तुला त्यांचे घडते स्नान मी का राहू तसाच जाण, या तीर्थांनी मला स्नान आज येऊन घालावे. त्यांनी स्नान घातल्याविना मी न येथून हले जाणा. ऐसा ऐकून भाषण कैक निघाले या रीती. खरोखरी असो हा पिसा शेगाव नादी लागला कैसा, जरा थांबा येथेच बसा काही करी हा पाहू पुढे. तो विहिरीतील जलाप्रत उकळ्या उठल्या अगणित श्रोते हा निमिषात विहीर भरली पाण्याने. हजारी कारंज्याच्या परी गजाननाच्या अंगावरी वर्षू लागले पहा वारी या विहिरीचे तेदवा. लोका म्हणती गजानन यारे स्नाना लागून नाही उरले प्रयोजन विहिरी माझी उतरण्याचे. गंगा यमुना गोदावरी वरती झाली आहे खरी, स्नान साधा ये अवसरी या पुण्य सरितीचे. भाविकांनी केले स्नान निंदकांनी घाली खाली मान घातली तो पाहून प्रकार त्या पाण्याचा. संत जे जे आणती मनी ते ते पुरवी चक्रपाणी त्यांच्या वाणी लागुनी अस्वस्थता न दे परमात्मा. स्नान होता समर्थ. उठले पाणी पहिल्यापरी झाले. विहिरीच्या त्या तुळास गेले उकळ्या बंद जाहल्या. नरसिंगसी भेटून निघून गेले दयाघन शेगावासी बैसून मनोवेगाच्या वारूवरी. स्वस्ति श्री दासगणू विरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ तारक होवो भवाब्धीत भाविक भक्ता कारणे. शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति सप्तदशोऽध्यायः समाप्तः.